नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आले आहेत, तसेच नवीन चेहरे आले आहेत. मित्रांनो, आज निंबाळकर सर यांचा सर्जा आणि शिरसवडीचे raifal गट क्रमांक चाळीसमध्ये या जोडीने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये ही गाडी लागली होती. त्याच्या आधी मित्रांनो, bakasur आणि mahibyaने सेमी पास करून गाडी फायनलला पात्र झाली आहे. तसेच कॉकटेलसुद्धा फायनलला पात्र झालं आहे. मित्रांनो, त्यानंतर सेमी क्रमांक चारमध्ये निंबाळकर सरांच्या सर्जाची आणि शिरसवडीच्या रायफलची गाडी लागली होती. मित्रांनो, काटाकीर अशी लढत झाली. निकाल रेषा जशी मित्रांनो जवळ आली तेव्हा सर्जा raifal आणि विरुद्ध गाडी होती संभाजीनगरचा ओमकार आणि संग्राम. मित्रांनो, काटाकीर टॉपची लढत झाली, परंतु शेवटी निकाल घेतला तो ओमकार, संभाजीनगरच्या ओमकार आणि संग्रामने. मित्रांनो, जबरदस्त अशी तीसुद्धा गाडी पळाली आणि ती गाडी फायनलसाठी पात्र झाली. आणि मित्रांनो, आज सर्जा आणि रायफलची सेमीला हार झाली. काही नाही मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच शिरसवडीची raifal आणि आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा सर्जा नक्कीच मोठा असा कमबॅक करेल. चांगली अशी लढत दिली होती ओमकार आणि संग्रामला. आणि मित्रांनो, ओमकार आणि संग्रामला सुद्धा फायनलसाठी खूप खूप शुभेच्छा. फायनलला सुद्धा मित्रांनो काटाकीर लढती आपल्याला बघायला भेटतील. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.